दत्तभक्तांनो, तुम्ही रोज रात्री बिछाण्यावर पडता, पण आजचा दिवस संपला की तुमचं पुण्य खऱ्या अर्थानं वाढतं की कमी होतं? तुमच्या मनात प्रश्न येतो का, मी जप करतोय, मी सेवा करतोय, मग मला स्वामींची कृपा मनासारखी का मिळत नाहीये? याचं कारण तुमच्या रात्रीच्या सवयींमध्ये दडलेलं आहे. झोपण्यापूर्वी तुम्ही केलेल्या फक्त 3 साध्या चुका तुमच्या दिवसाचं सगळं पुण्य धुवून टाकतात आणि दत्तकृपेला तुमच्यापासून दूर ठेवतात. झोपण्यापूर्वीच्या 3 चुका दत्तभक्तांनी रात्री कधीच करू नयेत. जय जय दत्त. नमस्कार दत्तभक्तांनो, आपल्या विशेष पॉडकास्टमध्ये तुमचे मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण दिवसाचे 16 ते 18 तास धावपळ करतो, काम, कुटुंब, जबाबदाऱ्या. पण एक वेळ अशी येते जेव्हा ही सगळी गडबड थंडावते आणि तो क्षण म्हणजे झोपण्यापूर्वीचा क्षण. भक्तांनो, लक्षात ठेवा, हा नुसता झोपण्याचा काळ नाही, हा दिवसातील सर्वात महत्त्वाचा क्षण असतो. कारण याच वेळी तुमचं शरीर शांत होतं, मन एका जागी येतं आणि आत्मा आपल्या सद्गुरूंशी म्हणजेच श्री दत्तगुरू किंवा स्वामी समर्थांशी संवाद साधायला तयार असतो. हा तो गोल्डन मोमेंट आहे जिथे दत्तकृपा सहज तुमच्यावर वर्षू शकते. पण या पवित्र संवादात काही साध्या छोट्या सवयींमुळे अडथळा येतो. नकळतपणे आपण काही चुका करतो आणि त्यामुळे रात्रीची ती आध्यात्मिक शांती आपल्याला मिळत नाही. आज आपण अशा 3 मोठ्या चुकांवर बोलणार आहोत ज्या एका दत्तभक्ताने झोपण्यापूर्वी कधीच करू नयेत. पहिली चूक, द्वेषाचं ओझं. चला सुरुवात करूया पहिल्या आणि सर्वात मोठ्या चुकीपासून. राग, द्वेष आणि वैर मनात ठेवून झोपणे. आज दिवसभरात कोणीतरी तुम्हाला दुखावलं असेल, अपमान झाला असेल किंवा तुम्ही कोणावर तरी रागावला असाल आणि तुम्ही तेच जळजळीत दुःख, तीच ईर्ष्या घेऊन बिछाण्यावर पडता. स्वामी समर्थ काय म्हणतात? मन शांत ठेवा, वैर सोडा. भक्तांनो, जेव्हा तुम्ही राग मनात ठेवून झोपता तेव्हा तुमचं मन शांत होण्याऐवजी त्या विचारांच्या अग्नीत जळत राहतं. ते अशांत मन, ते द्वेषाचं ओझं, ते दत्तकृपेचा द्वार बंद करून टाकतं. कल्पना करा, दत्तगुरू तुमच्यावर कृपेचा वर्षाव करायला तयार आहेत, पण तुमच्या मनात द्वेषाची भिंत उभी आहे. म्हणून झोपण्यापूर्वी एकच प्रार्थना करा, आज मी ज्यांना दुखावले आणि ज्यांनी मला दुखावले त्या सर्वांना मी क्षमा करतो. स्वतःलाही क्षमा करा. जेव्हा तुमचा आत्मा हलका होतो तेव्हाच दत्तकृपेंची कृपा तुमच्या मनावर आणि आत्म्यावर वर्षू शकते. वैर सोडा आणि दत्तकृपा मिळवा. आता वळूया दुसऱ्या अत्यंत सामान्य चुकीकडे, नामाचा विसरून झोपणे. आजच्या जगात अनेकांच्या हातात पुस्तक नसतं, पण मोबाईल असतो. मेसेज चेक करणे, सोशल मीडिया स्क्रोल करणे आणि मग तसंच मोबाईल हातात घेऊन डोळा लागतो.
भक्तांनो, आठवा, दत्तनाम म्हणजे आत्म्याची शांती, मनाचं औषध आणि गुरुशी संवाद साधण्याचं सर्वात सोपं साधन. तुमची झोप कितीही गाढ असो, झोपण्यापूर्वी फक्त 1 मिनिट डोळे मिटून म्हणा, श्री दत्त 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 गुरुदत्त. या नामाचा जप तुमच्या आजूबाजूला एक सकारात्मक कवच तयार करतो. ज्या घरात रात्री हे दत्तनाम घेतलं जातं, त्या घरात नकारात्मक शक्तींना आणि भीतीला थारा मिळत नाही. तुम्हाला भीती वाटणार नाही, वाईट स्वप्न पडणार नाही. हा नामजप म्हणजे दत्तगुरूंच्या चरणी केलेली तुमची रात्रीची उपस्थितीची नोंद आहे. करून बघा आणि अनुभवा ती गाढ शांत झोप. दत्तनाम घ्या आणि शांती मिळवा. आणि आता तिसरी आणि सर्वात महत्त्वाची चूक, दिवसाचं चिंतन न करता झोपणे. दिवस संपला, कामाच्या फाईल्स बंद झाल्या, पण आपण कधी विचार केला का, आज मी खऱ्या अर्थाने एक चांगला दत्तभक्त म्हणून जगलो का? मी कोणाला मदत केली? मी काही चूक केली का? माझ्या बोलण्याने कोणाला दुःख तर नाही झाले ना? आणि महत्त्वाचं म्हणजे मी देवाचे आणि लोकांचे आभार मानले का? आत्मपरीक्षण करणं म्हणजे स्वतःच्या गुरुशी म्हणजे स्वामींशी संवाद साधणं आहे. ते तुम्हाला शिकवतात की मी काय करायला हवं होतं आणि मी काय केलं. हा हिशोब लावणं हेच खऱ्या भक्ताचं लक्षण आहे. कृतज्ञता व्यक्त करा, चांगल्या गोष्टींसाठी आभार माना, चुका कबूल करा आणि उद्या त्या टाळण्याचा निश्चय करा. जेव्हा तुम्ही हे आत्मपरीक्षण करता तेव्हा तुमचा आत्मा शुद्ध होतो. तोच शुद्ध आत्मा दत्तगुरूंच्या कृपेला योग्य पात्र ठरतो. आत्मपरीक्षण करा आणि शुद्ध व्हा. म्हणून माझ्या प्रिय दत्तभक्तांनो, झोपण्यापूर्वी फक्त 3 गोष्टी लक्षात ठेवा आणि रोजच्या सवयीत आणा. पहिलं, द्वेष विसरा. दुसरं, दत्तनाम घ्या. तिसरं, आत्मपरीक्षण करा. या 3 गोष्टी तुमच्या रात्रीच्या झोपेला नुसती विश्रांती नाही, तर एक दिव्य अनुभव देतील. तुमच्या जीवनात दत्तकृपेचं अमृत सतत वाहत राहील. आज रात्री बिछाण्यावर पडल्यावर हळूच म्हणा, मनातल्या शांततेच्या लाटेवर तरंगत म्हणा, श्री दत्त दत्त दत्त. आणि अनुभवा मनातली ती अद्भुत शांती आणि आत्म्यातली समाधानाची गोड लहर. तुम्हाला गाढ झोप लागेल आणि सकाळी तुम्ही नव्या ऊर्जेने आणि दत्तकृपेच्या आशीर्वादाने जागे व्हाल. आपला प्रवास मंगलमय असो. श्री गुरुदेव दत्त.